हा रोटी डब्बा आहे आणि दोन्ही साईडला असा कान आहे, कान पकडेल आहे आणि आतमध्ये त्याच्या असं स्टील येणार आहे.
ओके. हम्म हम्म. अच्छा.
तुम्हाला म्हणजे साफ पण करता येणार आहे.
हम्म हम्म.
आतमध्ये कॉटनचं कापड ठेवायचं आहे आणि त्याच्यावर चपाती ठेवायचं. 2 तास चपाती गरम राहतात ते.
ओके.
आणि वरनं कॅप लावायचं, दिसायला पण एकदम सुंदर. कुणाला गिफ्ट द्यायची असेल तर गिफ्ट पण देता येईल आपल्याला घरी.
हम्म हम्म. हो. काय काय किमतीचा आहे?
आणि ह्याचा रेट आहे फक्त 700 रुपयाला आहे, 700 रुपयाला आहे.
700 रुपये.
आणि ह्याच्यामध्ये सीसमूड घेतले तर सीसमूडमध्ये पण हे असा मोठा जम्बो साईज येणार आहे. त्याचा रेट आहे 900 रुपयाला आहे.
ओके. हम्म हम्म.
आणि ह्याच्यामध्ये अजून लहान साईज घेतले तर ही 800 रुपयाला आहे. हा 800 रुपयाला आहे.
हम्म हम्म.
ह्याला साबण लावून तुम्हाला स्वच्छ करता येईल, साबण लावून स्वच्छ करता येईल ते.
हम्म हम्म.
आणि ह्याच्या कार्विंगवाले पाहिजे तसं कार्विंगवाले पण येणार आहे.
हम्म हम्म हम्म.
सगळे हाताचं काम केलेलं आहे, बारीक एकदम नक्षी काम केलेलं आहे, एकदम सुंदर काम केलेलं आहे. ह्याचा रेट आहे फक्त 800 रुपयाला आहे, 800 रुपयाला आहे.
ओके.
विळीमध्ये ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला एकशे एक साईज भेटणार आहे. आणि ही सागवान आहे आणि हे पोलाद पाता येणार आहे, सागवानचा लाकूड आणि पोलाद पाता येणार आहे.
हम्म हम्म.
आणि तुम्हाला साबण नाही, काही नाही, काही होत नाही, पोलाद येणार आहे.
काळं वगैरे पडत नाही ना, गंजत नाही ना ते?
आणि हे म्हणजे एकदम हाड धार असतं, एकदम धार असतं.
हम्म हम्म.
आणि हे जे लाकूड आहे ते सागवान येणार आहे, म्हणजे पाणी लावून स्वच्छ केले तरी चालतात. आणि आपल्याकडे सागवानमध्ये विडी 180, 220, 280, 350, 450 असा 4 साईज येणार आहे.
बर.
एकदम मोठी साईज पण येणार आहे ह्याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म.
ही बघा, ही बाउल आहे, बाउलमध्ये एकशे एक साईज येणार आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये 3-4 साईज येणार आहे.
हम्म.
आणि ही सीसममध्ये आहे, एवढा मोठा ठोकळा घेऊन ते सगळं खोदायला लागतात, ते अखंड वन पीसमध्ये येतात, 500 रुपये.
ओके. हम्म हम्म. बर.
आणि ह्याच्यामध्ये मोठे घेतले तर ही 800 रुपयाला आहे, 500 आणि 800.
हम्म हम्म.
आणि अजून मोठे घेतले तर ही मोठे पीठ वगैरे मळायला घेतात किंवा ह्याच्यामध्ये फुलं भरून ठेवतात किंवा फ्रूट भरून ठेवतात.
ओके. हम्म हम्म. हम्म हम्म.
ह्याचा रेट आहे 1200 रुपये, मोठी साईज 1200 रुपयाला आहे.
ओके. बाहेरून पण छान डिझाईन आहे ना त्याच्यावर?
एकदम सुंदर आहे ते सगळं, ते ब्रास काम केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि अखंड वन पीसमध्ये येणार आहे, 1 लाखामध्ये येणार आहे.
ओके.
आणि ही सीसम आहे, याला साबण लावून स्वच्छ करता येईल तुम्हाला.
हम्म हम्म. हो, बघू शकताय.
500, 800, 1200 3 साईज आहे, 500, 800, 1200.
3 साईज. हे 500 रुपये, हे 800 रुपये, हे 1200 रुपये.
हो, 1200 रुपये 3 साईज आहे, तिन्ही साईज तुम्हाला बघता येईल ते तिन्ही साईज. आणि ह्याच्यामध्ये असा प्लेट पाहिजे तसा प्लेट पण आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि ही 450 रुपयाला आहे प्लेट, अखंड वन पीसमध्ये एकदम जड येणार आहे.
ओके. ह्याला वर्क वगैरे केलं नाही. हा वन पीस आहे, हेवी आहे, मस्त आहे. हम्म हम्म. चिरणार वगैरे नाहीत ना पाण्यात वगैरे घातलं की?
नाही नाही, काही होत नाही. आणि ही पाट आहे, हा पाट आहे, हा ही लहान बाळा ह्याच्यावर बसता येईल.
हम्म. पाट. अच्छा. हम्म हम्म.
आणि ह्याच्यामध्ये जरी तुम्हाला मोठा पाट करायचे असेल तर मोठा पण होणार आहे. तुम्हाला दाखवतो ही कसं पाट आहे.
ओके. तिकडून आहे, तिकडून. हा.
अच्छा, अरे वा, मस्त.
आता ही मोठा पाट झाले. ही पाट आहे आणि ही मोठा पाट झाले आणि ह्याला खाली स्टँड आले. ही आता स्टँड आल्यानंतर ते ही लॅपटॉप झाले आणि ह्याच्यावर तुम्हाला बसता पण येईल किंवा स्टडी पण करता येईल किंवा असा ठेवून ते खाली असा बुक वाचायला.
गणपती बसवायला पण आता कामाला येईल.
हो. बुक वाचायला किंवा ताट ठेवून जेवायला आणि ह्याच्यावर गणपती तुम्हाला बसवता येईल. आणि परत त्याच्या फोल्ड होतात. ह्याच्या जे पाया आहे, पाया आतमध्ये जातात ते आणि पाया आतमध्ये गेल्यानंतर ही पाट झाले आणि नुसतं अजून फोल्ड करायचं, ही पेटी झाले. ही असं झालं, ह्याच्यावर पण बसता येईल आणि पेटी म्हणून वापरता येईल. आणि उघडले तर तुम्हाला STD पण करता येईल आणि लॅपटॉप पण ठेवता येईल, गणपती पण ठेवता येईल, ताट ठेवून जेवायला, बुक ठेवून वाचायला, सगळे कामाला येईल ते.